Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukhai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
पोलीस आमदार संजय गायकवाड यांची गाडी धूत असल्याच्या प्रकरणाची पाठ माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ सोडायला तयार नाहीयेत. याबाबतची प्रतिक्रिया मीडियासमोर देताना हर्षवर्धन सपकाळ यांनी गायकवाड यांच्या कार्यालयाला अड्डा म्हणून शब्द मागे घेतलाय. दरम्यान सदर प्रकरणाची शहानिशा व्हावी अशी प्रशासनाला विनंती केली आहे. पत्रकारांनी माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असून बातमीत शब्दशः त्यांचे शब्द आहेत. ते म्हणाले की जी काही सदर घटना घडली आहे त्या घटनेची शहानिशा व्हायला हवी. त्यांच्या कार्यालयात आणि परिसरात सीसीटीव्ही आहेत. आमदार संजय गायकवाड माझे राजकीय विरोधक जरी असले आणि मागच्या निवडणुकीत आम्ही एकमेकांच्या विरोधात लढलो जरी असलो तरी ते बुलढाणा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहेत. ज्यांनी मतदान केलं त्यांचे पण आणि ज्यांनी वोट दिले नाही त्यांचे पण ते लोकप्रतिनिधी आहेत. मात्र या आमदाराबद्दल बेताल वाचाळवीर म्हटलं जात असेल तर ती आमची ही बदनामी आहे. बुलढाणा मतदारसंघाची देखील बदनामी आहे. ही बदनामी थांबली पाहिजे. पोलिसांनी उलटी केली असेल तर ती सीसीटीव्ही मधून पुढे येईल. त्यामुळे ताबडतोब त्यांनी त्यांचा जो अड्डा आहे, माफ करा, त्यांचं जे कार्यालय आहे त्यातील सीसीटीव्ही व्हायरल करावेत विनंती आहे. उलटी झाली असेल तर ती विरुद्ध बाजूने जाते, नंबर प्लेटला जाते, हे आपण आश्चर्यच आहे, असेही माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय.
ही वस्तुस्थिती असेल तर ताबडतोबीने त्याची शहानिशा झाली पाहिजे. त्यांच्या कार्यालयात आणि परिसरामध्ये सी सी टी व्ही आहेत. ते आमदार आमचे राजकीय विरोधक जरी असले, मागच्या निवडणुकीत आम्ही एकमेकांच्या विरोधात लढलो जरी असलो तरी ते बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहेत. माझेही ते लोकप्रतिनिधी आहेत. ज्यांनी मतदान केलं त्यांचे आहेत, ज्यांनी केलं नाही त्यांचेही आहेत. आणि अशा एका बुलढाणा विधानसभा मतदारसंघातल्या आमदाराबद्दल जर बेताल वाचाळवीर असं जर म्हटलं जात असेल तर ती आमची पण बदनामी आहे, बुलढाणा मतदारसंघाची बदनामी आहे. ही ताबडतोबीनं थांबवली पाहिजे. आणि उलटी झाली असेल तर ती सी सी टी व्हीतून उलटी झालेलंही येईल आणि ते लोकांपुढे येईल. त्यामुळे ताबडतोबीनं त्यांनी त्यांचा जो अड्डा आहे, माफ करा अड्डा नाही, त्यांचं जे काही कार्यालय आहे त्या कार्यालयातले जे सी सी टी व्ही आहे ते त्यांनी लगेच ते व्हायरल करावेत ही माझी एक विनंती आहे. आणि सोबतच उलटी झाल्यानंतर ती नेम न ती जी आहे ती मागे नंबर प्लेटला लागते, विरुद्ध बाजूने चालली जाते. तर हे पण एक आश्चर्य आहे. जसा गुरु पडणारं सफरचंद बघून न्यूटनला गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध लागला होता, तसाच हा काहीतरी शोध काल फार मोठा हा उलटी उलट्या दिशेने जाणे, नंबर प्लेटवर जाऊन चिटकणे असा हा झालेला आहे. त्यामुळे भौतिकशास्त्रीय दृष्टिकोनातून जो चमत्कार झाला त्याची शहानिशा झाली पाहिजे आणि तो एक नवीन सिद्धांत जो शोधून काढला त्याबद्दल नोबेल पारितोषिकाकरता महाराष्ट्र सरकारने आणि भारत सरकारने त्यांचं नॉमिनेशन केलं पाहिजे, ही देखील माझी शासनाला विनंती आहे.
नाही, ही घटना कालची आहे ते असे म्हणताय. आपण जो व्हिडिओ व्हायरल केला ते कालचा होता की कधीचा होता?
हा दोन दिवसापूर्वीचा होता का चार दिवसापूर्वीचा होता, याची सगळी सी सी टी व्ही त्यांनी त्यांच्या कार्यालयातील जे आहेत ते व्हायरल करावे.
City news Buldhana. Maharaja Agrasen resort Chikhli लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.